भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक पाच मधील निष्ठावंत व जुन्या कार्यकर्त्यांच्या दुःखावर विजयी जल्लोष करून अक्षरशः मीठ चोळण्याचा संतापजनक प्रकार समोर आला असून यामुळे पक्षातील जुन्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक पाच मधील वॉर्ड अध्यक्ष, युवा मोर्चा अध्यक्ष तसेच सूर्योदय न्यूजचे मुख्य संपादक बापूसाहेब सूर्यभान करंडे यांच्या घरी सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्यांच्या वडिलांचे वर्षश्राद्ध होते. घरात शोककळा असताना त्याच वेळेस प्रभागातील भाजप पॅनल निवडून आल्याचा विजयी जल्लोष करत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीदरम्यान करंडे यांच्या घरासमोर उभारलेल्या मंडपात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. ही बाब अत्यंत वेदनादायक व माणुसकीला काळीमा फासणारी असल्याची भावना व्यक्त होत आहे. दुःखाच्या प्रसंगी किमान संवेदनशीलता दाखवणे अपेक्षित असताना काही जणांनी जाणीवपूर्वक हे कृत्य केल्याचा आरोप करण्यात येत आहे. बापूसाहेब करंडे यांनी सांगितले की मी एकोणीसशे ब्याण्णव पासून भारतीय जनता पार्टीसाठी काम करत आहोत. ज्या काळात कोणी भाजपचा झेंडा हातात घ्यायला तयार नव्हता त्या काळात आम्ही निळ्या झेंड्याखाली युवा मोर्चाची स्थापना करून प्रभाग पाच मध्ये पक्ष वाढवला. त्या काळात सहन केलेला त्रास शब्दात मांडता येत नाही. आज मात्र माझ्या दुःखाच्या दिवशीच माझ्यावर असा अन्याय केला जातो. करंडे यांनी पुढे आरोप केला की दुःख व्यक्त करण्यासाठी उभारलेल्या मंडपात येऊन फटाके लावून दाखवा, कोण काय करतो ते बघून घेऊ, अशी धमकी वजा वक्तव्यांसह आतिषबाजी करण्यात आली. हा प्रकार म्हणजे जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्याचा उघड अपमान असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या संपूर्ण प्रकाराचा निषेध करत बापू सूर्यभान करंडे यांनी प्रभाग पाच मधील भारतीय जनता पार्टीच्या निवडून आलेल्या उमेदवारांचा जाहीर निषेध व्यक्त केला. आज जर जुन्या कार्यकर्त्यांनाच अशा प्रकारे वागणूक दिली जात असेल तर निष्ठेला नेमकी किंमत काय, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. या घटनेमुळे भाजपमधील जुन्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता असून पक्ष नेतृत्वाने या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी होत आहे.
नमस्कार, मी बापू सूर्यभान करंडे, भारतीय जनता पार्टीचं ज्येष्ठ कार्यकर्ता आहे प्रभाग पाचमध्ये. माझे मागील काळात भारतीय जनता पार्टीमध्ये भरपूर काम केलेलं आहे. आज माझ्या वडिलाचं वरिसरात असताना माझ्या वडिलाच्या वरिसराच्या दिवशी मंडपामध्ये फटाके आतिषबाजी करून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्रास देण्याचं काम ज्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे त्यांच्याबद्दल पक्षाने योग्य ते निर्णय घ्यावा, अन्यथा मला पक्षाकडं माझ्या पद्धतीनं मागणी करावी लागेल अशी माझी ठाम भूमिका आहे. आणि माझ्या वडिलाचा आज वरीस असताना वरीसरात असताना माझ्या मंडपाच्या मध्ये फटाकड्या उडवून भाजपच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. का केला हे मला माहीत नाही. मी बी भाजपचाच कार्यकर्ता आहे. भाजप भारतीय जनता पार्टी ही बाळ्यातली माझी आहे पहिला. मी ह्या का भारतीय जनता पार्टीचा मुख्य कार्यकर्ता आहे. हे आता आलेले कोण आहेत ते आम्हाला माहीत नाही, पण माझ्या वडिलाच्या वाढदिवसा दिवशी वरिसरात जी होतं त्या दिवशी त्यांनी जी फटाक्याची आतिषबाजी करून माझ्या मंडपाचं कापड जळालं आहे, याबद्दल मी या भारतीय जनता पार्टीच्या आलेल्या सर्व पॅनलचा निषेध करतो. आणि ह्याच्या पुढे भारतीय जनता पार्टीचे जे बी कोण कार्यकर्ते असतील त्यांनी समोर येऊन माझ्याशी बोलावं, हे माझं सांगणं आहे त्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.